एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा आठवडा ब्रेस्ट फिडिंग आठवडा म्हणून साजरा करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने नर्सिंग कॉलेज देवगड येथे डॉक्टर शिल्पा झांट्ये यांनी नर्सिंग कॉलेजच्या मुलांना ब्रेस्ट फिडिंगचे महत्त्व सांगत ब्रेस्ट फिडिंग का करावे व कसे करावे याबद्दल सखोल माहिती दिली.
मला खूप आनंद वाटतंय आज इथे येऊन तुमच्यासमोर ब्रेस्ट वीक ह्या स- निमित्ताने स्तनपानाबद्दल तुम्हाला माहिती देण्यासाठी. सगळ्यात प्रथम I would like to thank Doctor Borkar and madam, principal sir and all, each and every one of you for inviting me here to put forth this topic. मी हा टॉपिक थोडा मराठी आणि थोडा इंग्लिशमध्ये सांगेन, म्हणजे तुम्ही सगळे समजू शकता. मेन उद्देश तो आहे की प्रत्येकाकडे ही प्रॉपर मॅसेज जाणं गरजेचे आहे, कारण आज तुम्ही स्टुडंट्स आहे, उद्या तुम्ही नर्सिंग स्टाफ होणार आहे, तुम्ही ॲक्च्युअली डिलिव्हरीज कंडक्ट करणार किंवा कंडक्ट करताना असणार, तर ॲक्च्युअली हे ब्रेस्ट फीडिंग हे व्हायला पाहिजे पेशंटकडे, कारण पेशंट प्रत्येक वेळी प्रायमी असते, नवीन असते, तिला ब्रेस्ट फीडिंगची पहिली म्हणजे प्रॉपर माहिती नसते किंवा ते प्रॉपर करू शकत नाही, भरपूर प्रॉब्लेम्स येतात, जे मी तुम्हाला याच्यात सांगेन. तर आता आपण सुरू करूया. जसं तुम्हाला माहितीच आहे आणि बोरकर सरांनी छान एक्झाम्पल देऊन ब्रेस्ट फीडिंगचं महत्त्व सांगितलं आहे. तर first August to seventh August हे ब्रेस्ट फीडिंग वीक म्हणून सेलिब्रेट केला जातो. नेक्स्ट. आता सगळ्यात महत्त्वाचं, why do we celebrate? कुठलाही विषय पहिलं आपल्याला माहिती पाहिजे की आपण का करतोय, तरच आपल्याला ते करायची उत्सुकता येईल किंवा आपण ते करू शकतो. जस्ट मी सांगते किंवा कोण सांगतात म्हणून करू नका, पण कशाला पाहिजे? ब्रेस्ट फिडिंग हे जर केलं तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे बेबीजची हेल्थ चांगली राहते, म्हणजे बाळ सुदृढ होतं. हेल्दी बेबीज हे जर आपल्याला हवे असेल, म्हणजे आपले future pillars of the nation, जी उद्या इथे बसणारी मुलं असणार ती जर सुदृढ हवी असेल सगळ्या दृष्टीने, मेंटल, फिजिकल, तर त्याच्यासाठी ब्रेस्ट फीडिंग हा एक माध्यम आहे. ह्याच्याबरोबरच फक्त बाळासाठी नव्हे तर आईसाठी सुद्धा, आईला सुद्धा ब्रेस्ट फीडिंग केल्यावर बरेच रोग प्रमाण कमी होतात, आईसाठी पण हे खूप चांगलं असतं. याच्या अतिरिक्त एन्व्हायरमेंटसाठी पण चांगलं असतं, कारण ह्यात ते बॉटल्स, धुवा, हे करा, प्रोसेसिंग, हे ते सगळं येत नाही.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणेच ब्रेस्ट फिडिंग हे कुठेही आणि कधीही बाळाला हवं तेव्हा होऊ शकतं. For example railway station, airport किंवा कुठेही. त्यामुळे आईचं दूध बाळाला पाहिजे त्या टेम्परेचरमध्ये आणि त्यानुसार बाळाला पाहिजे तेव्हा आणि तसं बाळाला मिळत असतं. शिवाय तुम्हाला माहिती असेलच, जसं बाळ वाढतं तसं आईच्या दुधात पण चेंजेस होत असतात. सुरुवातीचं येणारं दूध वेगळं असतं, ज्याला आपण कॉलेस्ट्रम म्हणतो, आणि त्याच्या पुढे येणारं दूध हे वेगवेगळं असतं. हे बघा, आता हे composition of the breast milk. Breast milk हे कंटिन्युअस एकासारखं नसतं. पहिलं कॉ सगळ्यात पहिलं कॉलेस्ट्रम येतं. हे कॉलेस्ट्रम हे पहिले तीन चार दिवसच असतं आणि म्हणूनच जन्म झाल्या झाल्या बाळाला दुधाला स्तनपान करायला लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. सीझर झालं तरीसुद्धा, नॉर्मल डिलिव्हरी झाली किंवा सीझर झालं, पहिल्या अर्ध्या तासात ते एक तासात बाळाला स्तनपान करायला द्यायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी बऱ्याच वेळी नर्सेसची खूप आवश्यकता किंवा गरज असते, कारण हे तेच करू शकतात. याला खूप पेशन्स लागतं. आई बऱ्याच वेळी नको मला हे दुखतं ते होतं असं करत असते, तरीसुद्धा आपण त्याचे जे फायदे आहे हे त्यांना पटवून ते हळूहळू त्यांच्याकडून करून घेणं हे नर्सिंग स्टाफची जबाबदारी आणि गरज आहे. आता हे कॉलेस्ट्रम काय असतं? कॉलेस्ट्रममध्ये हे कॉलेस्ट्रम झाल्यावर त्याच्यानंतर हे ट्रान्झिशनल मिल्क येतं. ते पहिला चौदा दिवसपर्यंत हे ट्रान्झिशनल मिल्क असतं. त्याच्यानंतर ते मिल्क मॅच्युअर होतं आणि हे मॅच्युअर मिल्क आपलं एक दोन वर्षपर्यंत तीन वर्षपर्यंत आईचं चालू राहतं. प्रीटर्म मिल्क म्हणजे जर जन्म बाळाचा लवकर झाला, more less than thirty seven weeks, तुम्हाला माहिती असेलच टर्म बेबीज आणि प्रीटर्म बेबीज. जर प्रीटर्म झालं कशाही कारणामुळे, लिकिंग झालं किंवा काहीतरी पोटात कळा आल्या आणि पिशवीचं तोंड उघडलं, काहीतरी झालं आणि आपल्याला डिलिव्हरी लवकर करावी लागली for seventh month eighth month, तर ह्यावेळी जे आईचं दूध येत असतं ते प्रीटर्म मिल्क येतं. म्हणजे त्याच्यात जे बाळाला त्यावेळी गरजेचं आहे ते नेमकं तयार होत असतं. नंतर फोर मिल्क आणि हाइंड मिल्क. आता फोर मिल्क म्हणजे काय? आपण जेव्हा ब्रेस्ट फिडिंग करतो, पाच मिनटं ह्या स्तनाला, पाच मिनटं त्या स्तनाला, काही फायदा नाही. एक स्तनाला दहा ते पंधरा मिनटं तरी स्तनपान करणं अत्यंत गरजेचं आहे.